बौद्धांची संख्या वाढवणे, भारत बौद्धमय करणे हा आमचा बाबासाहेबांचा उद्देश. मंत्रालयामधून त्याच्यावर ठप्पा मारला की हे महाराष्ट्राच्या बाहेर जायचं नाही. आणि मंत्रालयामध्ये कोण करत होते? मंत्रालयामध्ये करत होते आमचेच अधिकारी. यशवंतराव चव्हाणांना माहिती होतं की नवबौद्ध म्हणून किंवा धर्मांतरित बौद्ध म्हणून सवलती देता येत नाही, पण तो राजकारणी माणूस आहे, त्याने मधला मार्ग काढला आणि हे परिपत्रक काढलं. या परिपत्रकाप्रमाणे ओबीसी मध्ये सवलती आपल्याला देण्यात आल्या, परंतु आमच्या अधिकाऱ्यांनी शक्कल लावली आणि त्या ओबीसीच्या GR मध्ये अनुसूचित जातीचा फॉर्मॅट तयार केला. हे बघा, हे जातीचं सर्टिफिकेट आणि हे जातीचं सर्टिफिकेट तेव्हापासून जे दिलं जात आहे आजपर्यंत तेच चालू आहे. कसे आमचे लोक कन्फ्युजन होणार नाही तर काय होईल? आणि महाराष्ट्रामध्ये जर आम्ही कन्फ्यूज झालो तर बौद्ध धर्मांतर स्वीकारण्याची उत्तर प्रदेशमध्ये स्वीकारेल का कोणी? मी राजस्थानमध्ये गेलो म्हणते, ते मला तुमच्या महाराष्ट्रातच एवढा मोठा गोंधळ आहे, आम्ही बौद्ध धर्माचे आमच्या मुलांना शिक्षण कसं मिळेल? उत्तर प्रदेशमध्ये गेलो, वेस्ट बेंगालमध्ये गेलो, सगळीकडे हाच प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रामध्ये बौद्धांना सवलती दिल्या जातात, आम्हाला पण दिल्या पाहिजेत बौद्धांना, आम्ही नाही जात लिहिणार. बौद्ध धर्माची चळवळ थांबवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर सामान्य लोकांनी केलेलं नाही, महाराष्ट्र शासनामध्ये बसलेल्या आपल्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. वेगवेगळ्या क्लुप्त्या काढून त्यानंतर आतापर्यंत थोडंसं प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी वगैरे प्रयत्न केले, त्यांनी परिपत्रक काढले आणि सांगितलं की सगळ्यांनी जात लिहा, बौद्ध धर्म लिहा. काय नवबौद्ध असतो? काहीच नाही. मी आता इथे तुम्हाला दाखवलं गॅजेट नोटिफिकेशन, ह्याच्यामध्ये कुठे नवबौद्ध आहे? बौद्ध आहे, बौद्ध. मी हिंदू होतो, मी आता बौद्ध झालो, कसलं नवबौद्ध? हे सगळा प्रकार मंत्रालयामध्ये बसलेले आपले अधिकारी करतायत, आपल्या लोकांशी छळतायत आणि त्यांनी निर्माण केलेलं हे कन्फ्युजन आहे. हे जोपर्यंत आपण तोडणार नाही तोपर्यंत महाराष्ट्राची बॉर्डर करून बौद्ध धर्म बाहेर जाणार नाही. याचं उत्तर नंतर डिंगळे साहेब देतील कुणी केलंय. माझं स्पष्टपणे बोलणं माझं कर्तव्य ते मी केलं. आता 1990ला अमेंडमेंट झाली. ही अमेंडमेंट कशी झाली कांबळे साहेब तुम्हाला सांगतो कशी झाली अमेंडमेंट.
1956ला बौद्ध धर्म आपण घेतला. त्यापूर्वी 25 सप्टेंबर 1956, ऑक्टोबरला धर्मांतर झालं. 25 सप्टेंबर 1956ला पार्लमेंटमध्ये एक अमेंडमेंट झाली होती. शीख शब्द अनुसूचित जाती आदेशच्या पॅरेग्राफ 3 मध्ये घातला होता. का घातला होता हा? कारण 1950च्या आदेशामध्ये हिंदुइझम शब्द होता, परंतु पंजाब आणि पटियाला या एरियातील अनुसूचित जातीतून धर्मांतरित शिखांना फक्त सवलती मिळत होत्या, भारतातील शिखांना मिळत नव्हतं. म्हणून त्यांनी पंजाब पटियालाचं सर्कल तोडलं आणि शीख शब्द टाकला. शीख शब्द टाकल्यामुळे काय झालं? अनुसूचित जातीतून धर्मांतरित शीख या लोकांना सवलती अशा मिळाल्या जशा हिंदू धर्मातील अनुसूचित जातींना मिळत होत्या. आता हिंदू धर्मातील अनुसूचित जातींना कशा सवलती मिळत होत्या? धर्माच्या कॉलममध्ये हिंदू लिहा आणि जातीच्या कॉलममध्ये महार चांभार लिहा, तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र मिळेल. तसंच पंजाबमधील शिखांना किंवा देशातील शिखांनाही अशा सवलती दिल्या की तुम्ही धर्माच्या कॉलममध्ये शीख लिहा आणि रामदासी रविदासी काय असेल ते तुमची जात लिहा, तुम्हाला सवलती मिळतील. त्यांचा मॅटर तिथे क्लोज झाला. आता ही अमेंडमेंट पार्लमेंटमध्ये झाली. बीसी कांबळे सगळे माणसं तिथे होते. मग आपल्याला माहिती होतं ना अमेंडमेंट झाली म्हणून. 56ला धर्मांतर झालं. भंतेजी, आपण काय डिमांड करायला पाहिजे होती बौद्धांच्या सवलतीसाठी? काय डिमांड करायला पाहिजे होती? ज्याप्रमाणे शीख धर्मासाठी अमेंडमेंट केली तशी अमेंडमेंट बौद्धांसाठी करा, मॅटर क्लोज. कुणी अडवलं असतं का? कारण अगोदर झालेलं होतं. हा आहे बाबासाहेबांच्या कोटाच्या ठेचेचा अर्थ. प्रॉपर डिमांड केली, प्रॉपर उत्तर मिळतं. आम्ही काय केलं नाही, बौद्धांना सवलती पाहिजेत अशी मोगम मागणी केली, रान पेटवलं, राजकारण केलं आणि ह्या प्रश्नाला आम्ही कन्फ्युजन करून टाकलं. 25 कोटी लोक भारतातील कन्फ्यूज आहेत. आम्ही काय करावं त्यांना कळत नाही. गेली 70 वर्ष बौद्ध धर्मांची संख्या 70-80 लाखाच्या पुढे वाढत नाही आणि आमची संख्या 25 कोटी आहे. पण हे लोक का बौद्ध होत नाही? त्याचं कारण महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रात शुद्धीकरण झाल्याशिवाय देशामध्ये बौद्ध धर्म वाढणार नाही. आणि हे शुद्धीकरण करण्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा असेल प्रशासन, महाराष्ट्र शासन.
ह्या महाराष्ट्र शासनाने काही अधिकाऱ्यांनी राजकीय लोकांशी संगनमत करून, शरद पवार अशा लोकांशी संगनमत करून अक्षरशः बौद्ध धर्मांतराची चळवळीची वाट लावली. हे झाला पूर्व इतिहास. आता 1990ला येतो. बाळासाहेब VP सिंगचं सरकार होतं आणि त्या सरकारच्या काळामध्ये जशी शीख धर्माविषयी अमेंडमेंट झाली, सेम अमेंडमेंट 1990ला झाली, जी की 1958ला पण झाली असती. 90 पर्यंत थांबावं लागलं, ती झाली एकदाची. बरं, ती अमेंडमेंट झाली. अमेंडमेंट झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाला पत्र आलं केंद्र सरकारचं. मी हे कन्फ्युजन कुणावर मी टीका नाही करत आहे, आपल्या डोक्यामध्ये जे कन्फ्युजन तो जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत बौद्धांची संख्या वाढू शकत नाही. कितीही म्हणा तुम्ही, बौद्ध धर्मात जाती नसतात, असतात, परंतु 100% अनुसूचित जातीचे लोक आजही वंचित आहेत. मुलाला शाळेत कसं घालावं हे त्यांना कळत नाही. जे शिकले सवरले त्यांना विदेशात पाठवायचं असेल तर पैसे मिळत नाही. जातीचं सर्टिफिकेट 7/12चा उतारा आहे आपल्यासमोर, त्याला नाकारून नाही चालणार. आणि हे इथेच नाही, पूर्ण देशामध्ये कितीही श्रीमंत असा तुम्ही, तरीही तुमच्याकडे जातीचं सर्टिफिकेट पाहिजेच. आणि जातीचं सर्टिफिकेट पाहिजे असेल तर तुम्हाला काय करावं लागतं, जात मुलांच्या शाळेमध्ये लिहावी लागते, तिथेच प्रमाणित होते ना. मी कोण आहे तर मी चांभार आहे. कशावरून ठरलं? बापाने लिहिलं शाळेमध्ये चांभार जातीचं आहे, ठरलं चांभार. म्हणून 1990ला अमेंडमेंट झाली. आता ही अमेंडमेंट झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाला पत्र आलं. डिंगळे साहेब तेव्हा तिथेच होते. हे बघा, हा GR Maharashtra शासनाने काढला. तुम्ही त्याच्यानंतर बरं बरं बरं
माहिती बरोबर द्या. तुम्हाला उत्तर द्यायचेत ना म्हणून म्हटलं.
हा
बरोबर द्या. निवेद्या होता की दोन.
बरं झालं त्यांना बोलवलंय. आता नाही ना, Okay okay
बोलवलं नाही, नाही नाही नाही, बोलवलं पण नाही. मी आलो. नाही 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 नाही.
ठीक आहे. आता बघा हा GR,
केलं तुम्हाला. नाही, त्यांनी फोन केला तुम्हाला.
ऐका ऐका आता बरं का सोनवणे साहेब, हा महाराष्ट्र शासनाचा शुद्ध मराठीमध्ये GR आहे. या GR मध्ये 1960, 58, 62 पासून जे जे यांनी गोंधळ करून ठेवला होता तो सगळा रिमूव्ह केला. 62 पर्यंत, 82 पर्यंत, 86 पर्यंत जे जे विविध जातीचे प्रमाणपत्र येड्या लोकांच्या हातात ठेवत होते, कारण त्यांच्या दृष्टीने आपण सगळे येडे, आपल्याला काय कळत, ती शहाणे मंत्रालयात बसलेले आहेत ना, त्यांनी फतवा सोडला की आपण घ्यायचं.
ते सगळं महाराष्ट्र शासनाने क्लिअर केलं आणि सांगितलं किंवा ज्या व्यक्तीकडे नवबौद्ध अथवा अनुसूचित जातीतून बौद्ध धर्मात धर्मांतरित असल्याचे प्रमाणपत्र आहे, अशा व्यक्तींना व त्यांच्या पाल्यांना त्या प्रमाणपत्राच्या आधारे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. म्हणजे पूर्वी जे 1990 पर्यंत जे प्रमाणपत्र दिलं होते ते तुम्ही बदलून घेऊ शकता, त्याच्या आधारे तुम्हाला मिळेल. ज्या व्यक्तीकडे पूर्वीचे नवबौद्ध किंवा असे प्रमाणपत्र असतील त्यांचे ते प्रमाणपत्र जोपर्यंत बदलून घेत नाही तोपर्यंत ते व्हॅलिड मानले जाते. अशा नवबौद्ध धर्मीय व्यक्तींना केंद्र शासनाने विहित केलेल्या नमुन्यात अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. म्हणजे आपल्याकडे जे धर्मांतरित बौद्ध, धर्मांतरापूर्वीचे, मागचे, आलटे पालटे हे सगळं बंद झालं ना. आणि क्लिअर जसं हिंदू अनुसूचित जातींना पत्र दिलं जात होतं तसंच जातीचं प्रमाणपत्र बौद्ध धर्मांतरित बौद्ध लोकांना सुद्धा देण्यात यावं ह्या GR प्रमाणे आहे. आमचे एक अधिकारी आले, त्यांनी ते बघितलं. आता इथे जे होते ना त्यांच्याप्रमाणे त्यांनी कसं ठारसून सांगितलं की जातच लिहायची नाही. ते आमच्या अधिकाऱ्याला कळलं, अरे हे काय महाराष्ट्र शासन नालायक आहे, हे काय काम करत, हट मलाच येतं सगळं. त्यांनी एक काढलं बाबा, हे काढतो, फाईल काढतो हा, तुम्हाला दाखवतो. टाकू द्या ना, आता इथे आले सगळे भंती जे आहे मला प्रमाणित करायला मिळालं ना.
खूप चांगलं सांगितलं. पुराव्यानिशी सांगताय.
अहो गेली 10 वर्ष मी याच्यात काम करतो. हे बघा, त्यांनी एक पत्र काढलं, त्यांचं नाव आहे म.
माईक जवळ घ्या.
म. कांबळे, बुद्धिस्ट. त्यांना नंतर शरद पवार साहेबांनी आमदारकीचं तिकीट दिलं होतं, माहिती आहे ना तुम्हाला? ह्याच्या बदल्यामध्ये, ह्या पत्राच्या बदल्यात. याच्यामध्ये त्यांनी काय केलं की हे जे GR आहे, हा जो पत्र आहे, हा जो GR आहे महाराष्ट्र शासनाचा, ह्या GR मध्ये आम्ही अंशतः बदल करत आहोत. हे म. म. कांबळेने पत्र काढलं, त्यामध्ये अंशतः बदल करून त्या पत्रामध्ये CR मध्ये बदल, आता कसा बदल करायचा, कोणी त्यांना परवा अधिकार दिले वगैरे काय नाही, अंशतः बदल करून त्यांनी एक पत्र काढलं जिल्हा अधिकाऱ्याच्या नावाने आणि सांगितलं की मी या पत्रासोबत एक जातीचा फॉर्मॅट जोडतोय, त्याप्रमाणे अनुसूचित जातीतून धर्मांतरित बौद्धांना जातीचे प्रमाणपत्र द्या. 90ला अमेंडमेंट झाली तरी ह्या पत्रामुळे आजही महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीतून धर्मांतरित बौद्ध या लोकांना 7 नंबरचं जातीचं प्रमाणपत्र दिलं जातं. बरोबर आहे सांग पिंगळे साहेब? आणि ह्या पत्राला मी विचारलं, मग यांच्याकडे फिरत होतो मी, ते म्हणाले अरे तुम्ही बौद्ध नाही काय नाही, चामारांनी तर उभं राहायचं नाही. मग मी केलं, मी म्हटलं अरे मी बौद्ध आहे ना. तेव्हा हे सगळं झालं. मग बाळासाहेबांनी वगैरे मदत केली, त्यांनी पत्र दिलं मला, तेव्हा यांनी सगळं काम करायला दिलं तिथे. तर ही अशी परिस्थिती आपल्या लोकांची झालेली आहे. हे कन्फ्युजन दूर करायचं असेल तर तिथे दुरुस्ती झाली पाहिजे. आता मी तुम्हाला हे सांगितलं ना, हे काम आजही ऑथेंटिकपणे ह्यांनी चालबाजी काय केली, 2000चा जो कायदा आहे जातीचे प्रमाणपत्र कसे देण्यात यावे, त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र शासन एक रूल बुक तयार करतं. हे अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र त्या कायद्यात नाहीये, धर्मांतरित बौद्ध हा शब्द त्या कायद्यात नाहीये, यांनी त्या रूलमध्ये घातला आणि उपविधान समितीची मान्यता घेतली आणि तो कायदा आज आपल्यावर थोपवलाय. काय करायचं बघ, गेली 10 वर्षे मी बोंबलतोय, तिथे उपविधान समितीला पण पत्र दिलं, हे कोणीही माणसं एक शब्दांना आपल्याला भाव देत नाही, दुरुस्तच होत नाही, आजही आहे. मग काय करायचं? कन्फ्यूज होतील नाही तर काय म्हणते, आपली माणसं कन्फ्यूजच राहणार ना. अहो क्लिअर विजन असेल, जशी शिखांची अमेंडमेंट झाली तशी आपली अमेंडमेंट जर पटकन झाली असती किंवा 1990 महाराष्ट्र शासनानं सांगितलं असतं की बाबा नाही, आता सरकारनं कायदा केलेला आहे, तुम्ही धर्म बौद्ध लिहा, जात लिहा, बाकीचे जुने असेल ते बदलून घ्या, कन्फ्युजन राहिलं असतं का? नसतं. हे कन्फ्युजन इथं गेलं असतं तर गुजरातमध्ये झालं असतं. आपल्या धर्तीवर गुजरातमध्ये पण दिलं जातं. हे गुजरातवाल्यांचं सर्टिफिकेट माझ्याजवळ आहे, आपल्याच धर्तीवर तिथे दिलं जातं. राजस्थानमधल्या लोकांनी सांगितलं अरे आम्हाला पण तसंच मिळायला पाहिजे. केवळ या गोष्टीसाठी गेली 70 वर्षे पिढी दर पिढी आपले लोक हिंदू चामार म्हणून घेतात. कुणालाही इच्छा नाही.